हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मूगडाळीचा शिरा. चला तर पाहूया हा मूगडाळीचा शिरा कसा बनवायचा ते. इथे ना मी एक वाटी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. एक अर्धा एक तास आपण डाळ भिजवून घ्यायची आणि हे तुपामध्ये ना हे भिजवलेली डाळ आपल्याला भाजून घ्यायची छान लालसर होईपर्यंत. इथे मी एक चम्मच तूप घेतलेली आहे आणि या तुपामध्ये हे जी आपण भिजवून घेतलेली डाळ आहे ना ती डाळ छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आणि इथे मी दुसऱ्या साईडने ना पाक बनवून घेते. इथे मी दीड वाटी पाणी घेतलेली आहे, दीड ते दोन वाटी पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये पाऊण वाटी साखर टाकायचे. पाणी छान उकळल्याच्या नंतर मी यामध्ये पाऊण वाटी साखर टाकते आणि हे साखर फक्त पाण्यामध्ये उकळेपर्यंत आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. असं जास्त एक तरी दोन तरी असं पाक नाही बनवायचे, लगेच हे पाक बनतं. आता हे पहा, या पद्धतीने छान लालसर होईपर्यंत आपल्याला डाळ भाजून घ्यायची. छान अशी लालसर झालेली आहे डाळ. आता मी हे डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. हे पहा, या पद्धतीने बारीक असं करून घ्यायचंय डाळ. आणि जे आपलं पाक होतं ना ते पाकही आपलं तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि दुसऱ्या साईडला एका कढईमध्ये एक वाटी भरून तूप घेतलेली आहे. मुगाच्या डाळीच्या शिऱ्याला तूप खूप लागतं, पण टेस्ट खूप छान लागते या शिऱ्याची. इथे मी एक वाटी तूप घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चम्मच रवा टाकते आणि हे रवा छान थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे तुपामध्ये एक दोन मिनटं. हिवाळ्यामध्ये हा पौष्टिक असा मुगाच्या डाळीचा शिरा तुम्ही एकदा नक्की बनवा, खूप छान बनतो. लहान मुलांना तर खूप छान आहे, हेल्दी पण आहे आणि आवडेल पण. आता रवा छान भाजले गेलेला आहे आणि आता यामध्ये मी जे आपण मुगाची डाळ मिक्सरमधून बारीक करून घेतलेली होती ना ती डाळ यामध्ये टाकायची आहे आणि ते छान आपल्याला एक दहा मिनटं तरी आपल्याला हे तुपामध्ये छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढा वेळ जास्त वेळ भाजाल नाही तेवढं छान होईल हा शिरा. आता मी यामध्ये ना ड्रायफ्रूट्स टाकून घेते, काजू आणि बदाम, आणि एक दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती एकदम व्यवस्थित असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एकदम हाय फ्लेमवरती नाही भाजायचे, मीडियम फ्लेमवरती, लो फ्लेमवरती दहा मिनटं व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचे. हे पहा, हे थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये ना मी जे आपण पाक बनवून घेतलं होतं ना ते पाक यामध्ये टाकायचे या पद्धतीने आणि हे हलवत राहायचे.
आणि पूर्ण पाक टाकल्याच्या नंतर आपण परत एक दहा मिनटं हे तूप सुटेपर्यंत आपल्याला परत भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. हे पहा, हे आता थोडंसं घट्टसर होतंय. याच पद्धतीने हे कोरडं होईपर्यंत आणि साईडनी तूप सुटेपर्यंत आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. हे पाहू शकता, छान हे घट्टसर झालेलं आहे आणि साईडनी तूपही सुटतंय, किती मस्त दिसतंय. आणि लालसर होईपर्यंत आपल्याला एक दहा मिनटं हे या पद्धतीने होईपर्यंत हलवत राहायचं आहे. हे पहा, एकदम मस्त असं शिऱ्याला तूप सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तूप सुटेपर्यंत आपल्याला या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे हा शिरा. मस्त असा तूप सुटलेला आहे आणि एकदम पौष्टिक असा आणि एकदम टेस्टी असा आपला मुगडाळीचा शिरा तयार आहे. हे पहा, किती मस्त दिसतोय, टेस्ट तर खूपच छान लागते, यामध्ये भरपूर तूप असल्यामुळे. तर आता हिवाळ्यामध्ये आणि आता मार्गशीर्ष महिनाही आहे, तर देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्ही या पद्धतीचा मुगाच्या डाळीचा शिरा घरी एकदा नक्कीच बनवा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. तुम्हीही बनवा आणि कमेंट करून सांगा कसा झाला होता ते. Thank you for watching.